लोकसभेच्या निवडणुकांसाठी महायुती आणि महाविकास आघाडी कामाला लागली आहे. साडेचार महिन्यातच Loksabha निवडणूक होणार आहे. त्याआधी सी वोटरने एक सर्वे केला आहे. त्यानुसार राज्यात महाविकास आघाडी मुसंडी मारेल असं या सर्वेत सांगितलं गेलं आहे. महाराष्ट्रात पंचेचाळीसहून अधिक जागा लोकसभेच्या निवडणुकीत जिंकणार असा दावा भाजपाने केला आहे. तर महाविकास आघाडीने किमान चाळीस जागा आम्ही जिंकू असा दावा केला आहे. त्यातच आता सी वोटरचा एक सर्वे समोर आला आहे. त्यानुसार महाराष्ट्रात महाविकास आघाडी महायुतीवर भारी पडेल असं सांगितलं गेलंय. महाराष्ट्रात एकूण अठ्ठेचाळीस जागा आहे. त्यानुसार महायुतीला एकोणवीस ते एकवीस जागा मिळेल असा अंदाज आहे. तर महाविकास आघाडीला सव्वीस ते अठ्ठावीस जागा मिळेल असा अंदाज आहे. तर इतरांना झिरो ते दोन जागा मिळतील असं भाकीत या सर्वेत केलं आहे. म्हणजे या सर्वेमध्ये महाविकास आघाडीला सर्वाधिक जागा मिळणार असल्याचं सांगितलं गेलंय. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीत भाजप,शिंदे गट आणि अजित पवार यांच्या गटाला मोठा धक्का बसेल अशी चर्चा राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे.